Shri Siddhanath textiles घेऊन येत आहे रक्षाबंधनासाठी खास ऑफर. त्यामध्ये साडीच्या भरपूर व्हरायटी, सिरोस्की पैठणी, मुनिया पैठणी, आरीवर्क पैठणी, डोला सिल्क यासारख्या असंख्य साड्यांच्या व्हरायटी, तेही होलसेल रेटमध्ये. त्याचबरोबर एक हजार नऊशे नव्याण्णव रुपयाच्या खरेदीवर आकर्षक गिफ्ट मिळवा व चार हजार नऊशे नव्याण्णव रुपयाच्या खरेदीवर चांदीची राखी फ्री मिळवा. आमचा पत्ता देशिंग रोड, यशवंतनगर, kavathemahankal, जिल्हा सांगली. संपर्क शून्य तेवीस एक्केचाळीस एकोणतीस नव्वद अठ्ठ्याण्णव, मोबाईल नंबर एक्क्याऐंशी सत्याहत्तर पंच्याण्णव नऊ शून्य शून्य चार.
डॉक्टर जे डी म्हेत्रे यांना लुटणारा मास्टरमाइंड महेश शिंदेची न्यायालयीन कोठडीत रवानगी. kavathemahankal शहरातील गुरुकृपा हॉस्पिटलचे डॉक्टर जे डी म्हेत्रे यांना आयकर अधिकारी असल्याचे सांगून एक कोटी सोळा लाख रुपयांना लुटणाऱ्या मास्टरमाइंड महेश शिंदे याची काल सोमवारी police कोठडी संपल्यानंतर न्यायाधीशांनी त्याला न्यायालयीन कोठडीत ठेवण्याचे आदेश दिलेले आहेत. kavathemahankal शहरातील गुरुकृपा हॉस्पिटलचे प्रमुख डॉक्टर जे डी म्हेत्रे यांना आयकर अधिकारी असल्याचे सांगून एक कोटी सोळा लाख रुपयांना लुटणाऱ्या टोळीला सांगली पोलिसांनी यापूर्वी अटक केलेली होती. या घटनेचा मास्टरमाइंड महेश शिंदे याला अटक केल्यानंतर सुरुवातीला त्याला चोवीस तारखेपर्यंत police कोठडी देण्यात आली होती. त्यानंतर पोलिसांनी तपासकामी police कोठडी वाढवून मागितल्यानंतर एकोणतीस तारखेपर्यंत वाढीव police कोठडी न्यायाधीशांनी दिलेली होती. काल police कोठडीची मुदत संपल्यानंतर पुन्हा त्याला न्यायालयासमोर हजर केले असता न्यायाधीशांनी महेश शिंदे याची न्यायालयीन कोठडीत रवानगी केलेली आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.
आता शहरासारख्या आधुनिक उपचारांची सोय थेट आपल्या गावात. आशीर्वाद मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, kavathemahankal, आरोग्याचं योग्य ठिकाण. अनुभव संपन्न तज्ज्ञ डॉक्टरांच्या देखरेखीखाली उपचार. उपचार करत आहेत डॉक्टर आलमगीर अ मुजावर, एम एस आयुर्वेद शल्य, आयुर्वेद शल्यचिकित्सेत विशेष कौशल्य. मूळव्याध, भगंदर, गुदद्वार विकार, पोट विकारांवर शंभर टक्के उपचारांची खात्री. उपलब्ध सेवा: अत्याधुनिक लेझर मशीनने वेदनारहित उपचार, दुर्बिणीद्वारे तपासणी, अचूक निदान, योग्य उपचार. शस्त्रक्रिया विभाग, आयुर्वेदिक व होमिओपॅथिक उपचार, मानसोपचार, कान नाक घसा विकार, पोटदुखी, जळजळ, अपचन यावर खास उपचार व सल्ला. आमचा पत्ता: दत्त मंदिर, जुना आगळगाव रोड, कोळेकर पेट्रोल पंप शेजारी, kavathemahankal. संपर्क अठ्ठ्याण्णव साठ अठ्ठ्याण्णव शून्य सहा अठ्ठ्याण्णव. शहरात जाण्याची गरज नाही, आता तज्ज्ञ उपचार तुमच्या दारी. आरोग्य सांभाळा, उपचार घ्या, तेही अनुभवी डॉक्टरांकडून.